क्रीडा विश्वातील येथे संकुलात झालेल्या बासष्टाव्या राष्ट्रीय थाईपेक स्पर्धेमध्ये इचलकरंजीच्या अपूर्वा आरेकरने कास्य पदक पटकावले आहे शिवछत्रपती क्रीडा संयुक्त बालेवाडी येथे झालेल्या बासष्टाव्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेत चौदा वर्षाखालील मुलींमध्ये अपूर्वा सदाशिव आरेकर हिने अठ्ठावीस शहाण्णव मीटर थाळीफेक करून संपूर्ण भारतातून तृतीय क्रमांक प्राप्त करून महाराष्ट्रात कांस्यपदक मिळवून दिले अपूर्वा डीकेटी इंग्लिश मीडियम हायस्कूल इचलकरंजीची विद्यार्थिनी असून ॲडव्होकेट सदाशिव बाबुराव आरेकर यांची कन्या आहे तिचा क्रीडा व युवक संचालनालयाचे सहायक नवनाथ फडतरे एस जी निरीक्षक गौरव दीक्षित व जिल्हा क्रीडा अधिकारी पुणे विजय संतान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला तिच्या या दैदिप्यमान यशामुळे इचलकरंजीचे नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचले असून सर्वत्र तिचे अभिनंदन होत आहे सदरच्या स्पर्धेकरता संपूर्ण भारतातून प्रत्येक राज्याचे संघ सहभागी झाले होते अत्यंत चुरशीने झालेल्या थाईपेक स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करणाऱ्या अपूर्वाने पहिल्यांदा राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग घेऊन देखीलही हरियाणा व गुजरात राज्याच्या स्पर्धक मुलींशी जोरदार टक्कर देऊन कांस्य पदगावर महाराष्ट्र राज्याचे नाव कोरले आहे एसबीएन मराठी संदीप नाजरे पलूस